जपू निरंतर ध्यान तुम्हारा. कोणती बॉक्स आहे? अब नहीं छोड़ू तेरा द्वारा, पवन पुत्र मोहे शरण में लीजो. राहू दे, राहू दे. करो दुखों का नाश पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो श्री वृंदावन भूमी जिथे ज्ञान पावित झालो आम्ही, नमो श्री भारत राष्ट्रभूमी जिच्या येथून पुढे पडो कामी. विठ्ठल. धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाडीसी भक्तजना. अंबऋषीसाठी जन्म सोसियले, दृष्ट निर्गाडिले किती एक. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग ज्ञानियांचे राजे, साधकाचे मायबाप, अलंकापूर निवासी श्री संत ज्ञानोबारायांना प्रिय असणारे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरु छत्रपती शिवरायांचे धर्मगुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा अतिशय उत्कृष्ट अभंग असून अभंग भगवंताचा अवतार दर्शक आहे. तीन कारणानिमित्त परमात्मा अवतार घेत असतो. हे कारण या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेले आहे. विठ्ठल.
धर्मरक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाडीसी भक्तजना, अंबऋषीसाठी जन्म सोसियले, दुष्ट निर्धाडिले किती एक. सर्वात आधी समस्त भक्तिमती मातांची आणि प्रभुप्रिय सज्जनांची दिलगिरी व्यक्त करतो. माझी तुम्हाला खूप वाट पाहावी लागली, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. श्री क्षेत्र आमचं ब्रह्मपूर असणारे म्हणजे हा? आम्हाला तेवढे चालत नाही. विठ्ठल विठ्ठल. वाघोदेकर, तुम्ही कसा साजरा करताय? आध्यात्मिक स्वरूपाने साजरा करताय. मी अनमोल गणेश मित्र मंडळाला धन्यवाद देतो आणि मी तुमचा आभारी आहे की तुम्ही परिपक्वतेने धर्माचं पालन करीत आहात. डीजे सांगितलं नाही पोरांनी, बँड सांगितलं नाही, त्यांना माहिती देवाला कीर्तन आवडतं. कीर्तन चांग, कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप. भगवंताला आवडणारं साधन काय आहे? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताला आवडणारा प्रकार म्हणजे कीर्तन, म्हणजे भजन, म्हणजे त्याचं नामचिंतन. आणि अनमोल गणेश मित्र मंडळांनी तोच विचार केला की आपण बँड सांगायचं नाही रे, धर्माचं वाटोळं होईल. डीजे सांगायचं नाही, धर्माचं वाटोळं होईल. आपण धर्माचं पालन करायचं. आणि म्हणून सकल हिंदू समाज मिळून आणि अनमोल गणेश मित्र मंडळ मिळून आणि श्रीमद भागवत कथा समिती तुमच्या गावाचं हे मंडळ मिळून हा कीर्तनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला. खूप आनंदाची बाब आहे. आज अयोध्याधीश भगवान श्री रामचंद्र प्रभू 22 जानेवारी 2024च्या दिवशी त्यांच्या महलामध्ये विराजमान झाले होते. 550 वर्षाचा संघर्ष आहे प्रभू प्रिय सज्जन हो. अनेक कारसेवकांनी, अनेक धर्मयोद्ध्यांनी, अनेक साधू संतांनी राम मंदिरासाठी आपल्या प्राणाच्या आहुत्या दिल्या. आणि तेव्हा चालून 2021 मध्ये राम मंदिराची प्रोसेस सुरू झाली आणि 2024 मध्ये राम मंदिर कंप्लीट झालं. आणि 2024 मध्ये 22 तारखेला माझे राघवेंद्र सरकार त्यांच्या मंदिरात विराजमान झाले, त्यांच्या महलामध्ये विराजमान झाले. त्याच्या आधीची अवस्था बघितली असती माता भगिनींनो, ज्या माता भगिनींनी मंदिर बनण्याच्या अगोदर ज्या अयोध्येला गेल्या असतील, म्हणजे रामराय जगाचे मालक, सत्ताधीश प्रभू एका तंबूमध्ये राहायचे हो. फाटलेला तंबू होता तो, फाटलेले कपडे त्या तंबूचे. कधीतरी ते मंडपाचं ते बदलवलं तर बदलवलं, नाहीतर रामराय त्या तंबूमध्ये राहायचे. खूप वाईट वाटायचं महाराज. मागच्या वर्षी याच 22 तारखेला लाखो साधू संत त्या अयोध्येच्या भूमीवरती विराजमान होते आणि सर्वांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू वाहत होते की देवा, आम्हाला तुम्ही बंगले दिले, आम्हाला तुम्ही मोठे मोठे मठ दिले, आम्हाला तुम्ही सत्ता दिली देवा, आम्हाला सर्वोच्च पदावरती पोहोचवलं, पण तुम्ही कुठं राहायचे देवा? तुम्ही तंबूत राहायचे. आम्ही यायचो, तुमचं दर्शन करायचो, वाईट वाटायचं देवा. पण याला दोष कोणाला द्यायचा आपण? हा दोष द्यायचा कोणाला आपण? 550 वर्षाचा संघर्ष होता, 550 वर्षाचा. म्हणून आज तुम्हाला सांगेल कीर्तनाद्वारे, कोणाला वाईट वाटून घेऊ नका. गर्व से कहो हम हिंदू है असं म्हटल्याने चालत नाही. हिंदुत्वासाठी आपली भूमिका काय आहे हे फार महत्वपूर्ण आहे महाराज. काय महत्वपूर्ण भूमिका आपण हिंदुत्वासाठी निभावतोय? निभवली तुम्ही महाराष्ट्रवाल्यांनी. हा? हिंदुत्व जर अखंड ठेवायचं असेल ना, तर एकच काम करायचं. जो राम को लाए हैं, हम उनको लाएंगे. दुनिया में फिर से हम, भारत में फिर से हम. तरुण आहे जवान, तरुण आहे या देशाची शान. महिला मंडळ, तुम्हाला जर तुमच्या मुलांना करायचं असेल देशाची शान, तर त्याला शिकवा पसायदान. आलं तुमच्या लक्षामध्ये? त्याला आपला आपण धर्म शिकवला पाहिजे. आपला वैदिक धर्म आहे. गर्व से कहो हम हिंदू है, हम सनातनी है. मग आता प्रत्येकाच्या डोक्यात फक्त एकच विचार पाहिजे, हे भारत राष्ट्र हिंदू राष्ट्र कसं होईल? हा प्रत्येकाच्या डोक्यात काय पाहिजे? विचार पाहिजे. हा, आणि हे हिंदू राष्ट्र ते उठ, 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 उठ. ह्या पोराला टाळ्या वाजवा बरं. खरंच फौजी होशील ना? खरंच? प्रॉमिस? वा, क्या बात आहे. टाळ्या वाजवा. बस बेटा, बस.
ह्या अशा मुलांची गरज आहे. तो दिसतोय दादा चमचा, काय टेन्शन नाही, तो होईल फौजी. कारण लेक लगेच लेकरू ओळखला जाते हो. होईल तो फौजी. मग या देशाला कोणत्या तरुणांची गरज आहे? जो तरुण निर्व्यसनी आहे, ज्या तरुणांनी जीवनामध्ये काही व्यसन केलं नाही, बरं केलं तर केलं, आता महाराज तुळशी अर्पण केलं, तुळशी दल ठेवला आता व्यसनावरती, आता मी व्यसन करणार नाही, त्या तरुणांची गरज या देशाला आहे. आणि जो व्यसनाधीन आहे तो पृथ्वीचा भार कमी झालेला बरा. वाईट वाटून घेऊ नका. का आपला धर्म आपण सांभाळला पाहिजे. गर्व से कहो हम हिंदू है, हे स्वामी विवेकानंदांनी म्हटलं होतं. त्यांनी म्हणावं महाराज गर्व से कहो हम हिंदू है. ते गेले अमेरिकेच्या शिकागोमध्ये. सर्व धर्म परिषद भरली होती अमेरिकेच्या शिकागोमध्ये. आणि त्या सर्व धर्म परिषदेमध्ये सर्व देशांची धर्मग्रंथ आले होती.